हिंदुत्व हिंदुत्व करता मग शेतकरी हिंदू नाहीत का? भाकड गायींचं ओझं शेतकऱ्यांवर कशाला? गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करण्याची मागणी. शिवार्मी संघटनेच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचं आंदोलन. गोवंश हत्याबंदीचा मुद्दा मागच्या काही वर्षांपासून देशात राष्ट्रीय मुद्दा झालेला दिसतोय. अनेक ठिकाणी गोरक्षक म्हणून घेणाऱ्या संघटनांकडून गाय आणि बैलांची वाहतूक करणाऱ्या ट्रक चालकांना मारहाण झाल्याच्या घटनाही समोर आल्या होत्या. तर देशात गायीचं मांस असल्याच्या संशयातून अनेक ठिकाणी मॉब लिंचिंग सारखे प्रकारही घडलेले आहेत. पण अशातच आता या मुद्द्याला एक वेगळं वळण मिळाल्याचं दिसतंय. कारण संगमनेर शहरात भाकड जनावरांच्या प्रश्नावरून शेतकरी आक्रमक झालेत. शिव आर्मी संघटनेच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी भाकड जनावरं घेऊन थेट प्रांत कार्यालयात घुसले. प्रांत अधिकाऱ्यांच्या दालनासमोर शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत ठिय्याही मांडला. मागणी होती गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा करण्याची.
आता 2015ला गोवंश हत्याबंदी कायदा म्हणून कायदा केला. अगोदर आपल्याकडं गोहत्याबंदी कायदा जवळजवळ स्वातंत्र्यापासून 1960पासून, तर गोहत्याबंदी कायदा म्हणजे गायीची हत्या करायची नाही. पण 2015ला गोवंश हत्याबंदी नावाची जी भानगड आणली त्याच्यात गोरे, बाकी भाकड जनावरांच्या संदर्भात सगळंच बंद झालं आणि त्याचा गैरफायदा घेत काही टोळ्या तयार झाल्या ज्या स्वतःला गोरक्षक म्हणून घ्यायला लागल्या आणि त्या शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्यांच्या गाड्या अडवणं, बाजारात जाणाऱ्या गाड्या अडवणं, ते जनावरं तुम्ही बेकायदेशीर नेताय, कत्तलीला नेतायत असं म्हणून चोरून नेतं, म्हणजे एक प्रकारची ढापणं ती जनावरं परत शेतकऱ्याला मिळतच नाहीत. केस इतके दिवस चालते की नंतर ते गोशाळेवाल्यांनी त्याचा पालन पोषणाचा जो खर्च सांगितलेला असतो शेतकऱ्याला, एवढे पैसे द्या, तर त्या गायीच्या किमतीपेक्षा तो पालन पोषणाचा खर्च जास्त मागत आहे. त्याच्यामुळे शेतकरी त्या गाय पाहायलाच जात नाही. आणि हे पुढं होणार हे माहीत असल्यामुळंच माझ्या आधी जसं गणेश पाडेकरांनी सांगितलं, हे अगोदरच गाय ताब्यात आले की विकायला सुरुवात करता लगेच, जसे गिराईक मिळतील तसे.
भाकड जनावर आमच्या शेतात नकोत असं म्हणत शासनानेच भाकड जनावरांची खरेदी सुरू करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. शेतकऱ्यांनी प्रांत अधिकारी कार्यालयासमोर जोरदार ठिय्या सुद्धा मांडला. सध्याच्या गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे भाकड जनावरं सांभाळणं शेतकऱ्यांसाठी जिकरीचं झालंय. जनावरांचा चारा पाणी, देखभालीचा खर्च यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक गणित बिघडतंय. या प्रश्नाची शासनाने तातडीनं दखल घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आणि गायींचे गोरे घेऊन हे शेतकरी थेट प्रांत कार्यालयात घुसले. हे शेतकऱ्यांचं म्हणणं नेमकं काय ते त्यांच्याच तोंडून ऐकूयात.
मी एक चिखली गावचा हिंदू शेतकरी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या गोठ्यावर 14 गाई होत्या, पण या सरकारच्या नाकर्तेपणामुळं आज दुधाला 30 रुपये 25 रुपये 27 रुपये बाजार मिळतो. त्या 14 गाईपैकी माझ्याकडं आता फक्त 4च गाई शिल्लक राहिल्या आहे. त्या 2 गाई भाकडे आता सध्या. म्हणजे आता माझी अशी अवस्था झाली आहे, मी पूर्ण कर्जबाजारी झालो आहे. कारण दुधाला बाजार नाही, खाद्याला बाजार वाढले आणि तो दूध धंदा जो होता तो परवडेबल राहिला नाही. आणि आता अशी अवस्था झाली, मला आता माझ्याकडे एक जणायला गाय होती, ती विकायला होती, जिची किंमत लाख रुपये होती. पण आता ह्या भाकड गाया हे व्यापारी कुणी घेत नाही, त्याच्यामुळं गायांना किमती राहिल्या नाही. ती गाय मला 45,000 विकायला लागली. म्हणजे मी आज त्या ठिकाणी 50 ते 60 हजार रुपये ना तोट्यात आलो. अशा प्रकारे कर्ज शेतकऱ्याचं प्रत्येक शेतकऱ्यावर हे कर्ज वाढत गेलं आहे. आजही मी शेतकरी याच्यामुळं कर्जबाजारी झालो आहे. थोडक्यात माझ्यासारखे अनेक शेतकरी कर्जबाजारी झाले. माझी एकच मायबाप सरकारला इच्छा आहे का तुम्ही हिंदुत्व हिंदुत्व करतात, अहो हे शेतकरीसुद्धा हिंदू आहे, मग तुम्ही असं का म्हणून हे हिंदू शेतकरी मरून जातील. त्याकरता माझी एक विनंती आहे का तुम्ही आमच्या दुधाला 40-45 रुपये लिटर बाजार दिला पाहिजे, मग शेतकरी हा जगेल, टिकेल.
शेतकऱ्यांच्या या आंदोलनाची शासनालाही दखल घ्यावी लागली. नायब तहसीलदारांनी मागणीचं निवेदन स्वीकारलं आणि त्यानंतर नगर परिषदेच्या आरोग्य विभागानं भाकड जनावरं ताब्यात घेतली. जागतिकीकरणामुळं आणि ट्रॅक्टर सारखी साधनं आल्यामुळं गेल्या काही वर्षात शेतकऱ्यांकडच्या जनावरांची संख्या कमी होते. मात्र अजूनही शेतकऱ्यांकडे शेतीच्या कामांसाठी, दुधाच्या व्यवसायासाठी जनावरं आहेत. दुधाला भाव नाही. राज्यात अनेक भागात चारा आणि पाण्याच्याही अडचणी आहेत. त्यामुळे भाकड जनावरं सांभाळणं शेतकऱ्यांसाठी मोठं खर्चिक होत आहे. त्यामुळं अशा भाकड जनावरांचं काय करायचं असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांसमोर निर्माण झालाय. तुम्ही शेतकरी असाल, तुम्हाला या मुद्द्याबद्दल बोलायचं असेल तर तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. Sudhir Kakade, bureau report, Lokmat.